kolhapur जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच आहे. त्यामुळे वेदगंगा आणि दूधगंगा नद्यांचे पाणी पात्राबाहेर पडले. त्यामुळे ऊसाची शेती पाण्याखाली गेली आहे. मुरगुड शहराला महापुराचा वेढा पडला असून निढोरी रस्त्यावर तीन फुटांहून अधिक पाणी आलं आहे. या पाण्यात छोट्या गाड्या जाऊ शकत नाहीत. मात्र या पाण्यात अडकलेला अवजड ट्रक जेसीबीने ओढून बाहेर काढण्यात आला. यमगे येथेही पुराचे पाणी रस्त्यावर आले असून शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे. तर मुरगुडमधील सर पिराजीराव तलावाचे पाणी सुद्धा रस्त्यावर आल्याने शहराची अवस्था बेटासारखी झाली आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.